हॅलो, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे, म्हणजे रविवार आहे आणि उद्या आहे Bhogi. आज 12 तारीख आहे आणि आत्ता सकाळी वाजलेले 11:30. तर माझं सगळं आवरलं आहे घरातलं, स्वयंपाक पण झाला आहे आणि आता आम्हाला बाहेर पण जायचं आहे, म्हणजे बाजारात भाजीपाला वगैरे आणायला. संडेचा आणत असतो, पण दरवेळेस आहोच आणतात, पण आज मी पण जाणार आहे, कारण भोगीचं बरंच काही काही आणायचं असतं आणि ते आहोंच्या एवढं लक्षात राहणार नाही, म्हणून मग मी जाणार आहे माझ्या माझ्या हाताने व्यवस्थित भाऊ वगैरे करून आणायला, नाही तर ते ना डायरेक्ट जातात, एका दुकानात जातात आणि तिथूनच सगळं घेऊन येतात, असं पूर्ण बाजार फिरतच नाही. <coughs> त्यामुळे मग आज मी पण जाणार आहे. तर स्वयंपाक पण झाला आहे. स्वयंपाकात बनवलं आहे मी बाजरीच्या भाकरी बनवल्यात आणि पत्ताकोबीची भाजी बनवली. तुम्हाला दाखवते मी एक मिनिट. तर या ठिकाणी अजून शिजतीच आहे भाजी, थोडीशी डाळ टाकली आहे ना त्यात हरभऱ्याची, म्हणून मग ते शिजतीच आहे. आणि डाएटसाठी ही भाजी खूप चांगली असते, ह्यात फायबर आणि ह्याच्यात प्रोटीन पण असतं, कारण डाळ टाकलेली ना त्यामुळे हरभऱ्याची, आणि पोट पण भरतं आणि पोट साफ व्हायला पण मदत होतं. आणि इथं ना भाकरी पण बनवून ठेवल्यात दोन, तर ह्यातली अर्धी उरल आम्ही खायला बसल्यावर, कारण अर्धी पाहूनच जाते आम्हाला एका एका जणाला, आणि त्यात पिल्लू पण आहे. आता सध्या मोठ्याच केल्या आज जरा भाकरी, म्हणलं 2-3 करण्यापेक्षा दोनच करू, थोड्या मोठ्या केल्या. आणि नाचणी नाही केली, कारण नाचणी आहे ना ती केली का लगेच खाल्ली तर ती भाकरी छान लागते. जर ती करून ठेवली आणि मग नंतर खाल्ली ना तर ती भाकरी अशी थोडीशी अशी कडक कडक होती, वेगळीच होती ती म्हणजे ना. त्यामुळे मग आता आम्हाला करून ठेवायचं आहे, मग बाजारात जाऊन यायचं, मग तिथून आल्यावर खाऊ, नाही तर मग जायच्या अगोदर खाऊ, काहीतरी करू. आहोंचं आवडतं आहे अजून, त्याच्यावर डिपेंड आहे. तर म्हणून मग म्हटलं आज बाजरीच करावी. तसं आता बाजरी 2-3 दिवस बाजरीच खातात. भोगीची उद्या तीळ लावलेली भाकरी करायची. तर चला भेटते तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू करा. मी काय काय आणते काय काय नाही भाजीपाला ते पण शेअर करेन मी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, स्किप न करता बघत राहा.
तर आज बाजारात मला आणि आहोलाच जायचं होतं आणि पिल्लूला पण घेऊन जायचं. मग नंतर आहोंनी विचार केला की तिघांनी जायचं आणि तिथे तर काही फोर व्हीलर जायला जागाच नाही आणि टू व्हीलरवर मी, पिशवी, पिल्लू म्हणजे बुलेटवर एवढे जण म्हणजे बसणार पण नाही आणि मला ते घेऊन बसता पण येणार नाही. तर ते मला म्हटले मला लिस्ट करून दे आणि मी आज फिरून आणतो म्हणे <laughs> सगळं व्यवस्थित. तर मग मी त्यांना लिस्ट वगैरे करून दिली आणि मग त्यांनी त्यांच्या एका फ्रेंडला घेऊन गेले आणि मग सगळं फिरून आणलं होतं आज बाजार. पण दरवेळेला ते जे आणतात ना बाजार. तर चांगल्या क्वालिटीचा असतो जरी एखाद्या ठिकाणाहून घेतात तर, पण काहीच खराब किडकं असं काहीच निघत नाही ना. आज त्यांनी फिरून आणला ना, तर मग नंतर मी सगळं निवडायला बसले, तर मग त्यातनं वालाच्या शेंगा तर इतक्या बऱ्याचशा किडक्या टाईपच निघल्या त्या बऱ्याचशा ह्याच्यातनं आतमध्ये हे निघालं, काय म्हणतात आळई वगैरे किंवा किडलेल्या शेंगा. तर मला असं वाटलं मी त्यांना म्हणले असते एकाच ठिकाणाहून आणा, ते परवडलं असतं, कारण नुकसान होतं ना मग एवढं मोठं फेकून, मध्ये बऱ्याचशा शेंगा वाया गेल्या. आणि मग ते मग असं थोडा पश्चाताप झाल्यासारखं झाला मला. पण चला ठीक आहे, बाकी सगळं चांगलं आणलं होतं, सगळ्यांची क्वालिटी चांगली होती, शेंगा पण डबकळ होत्या, पण आतमध्ये आता त्यांना तरी काय माहिती आतमध्ये किडक्या होत्या बऱ्याचशा त्या. आणि मग मी त्यांना सगळ्याची लिस्ट बनवून दिली, ती मला ओशासाठी काय लागते, भाजीसाठी काय लागते, सगळं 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 सांगितलं होतं, कसं कसं काय काय आणायचं ते पण सांगितलं होतं. मग त्यांनी आणलं. आणि आज ना सुगडे पण आलते आमच्या इकडं. सुगडेला आता काय म्हणतात ते काळे बोळके नसतात का, त्याला आमच्या इकडं सुगडे म्हणतात. तर ते पण आले होते, तर ते दुपारी घेतले, पण त्याचं काही शूट वगैरे नाही घेतला आज. आणि मग मग मी ते सुगडे वगैरे घेऊन येऊस तर मग आहोंनी बाजार आणून दिला होता. मग त्यानंतर मग बाजार निवडायला बसले आणि बाजार निवडायला बसले तर भरपूर वेळ झाला संध्याकाळी. तर काही स्वयंपाक वगैरे नव्हता केला, कारण दुपारी आम्हाला 12 तरी वाजले होते, 12 साडेबारा जेवायला. आणि मग त्यानंतर आहो म्हटले खूप जास्त भूक नाही आहे, मग पॉपकॉर्नच केले होते काल संध्याकाळी, मग स्वयंपाक वगैरे पण नव्हता, म्हणून मग हे भाजीपालाच निवडत बसले. तर इतका वेळ गेला माझा ह्या भाजीपाला निवडण्यासाठी, कारण भरपूर भाज्या आहेत. शेंगड्या म्हणजे इकडं डिंगऱ्या म्हणतात नगर भागात आणि आमच्या बीडला त्याला ना शेंगड्या म्हणतात. तर त्या वालाच्या शेंगा, अजून वाटाण्याच्या शेंगा, मिरच्या, असं बरंचसं निवडायचं होतं. सगळं निवडून मी तुम्हाला पुढे शेअर केलेलं आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा की मी कसं कसं काय काय निवडून पण कसं ठेवलं आहे ते पण शेअर केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी ना मी इथं सगळे डबे वगैरे घेऊन आलेले, जवळच घेऊन बसले होते सगळं. तर आता मी तुम्हाला सांगते की मी काय काय आणून दिलं आहे मला आहोंनी. तर आता मी रिपीट पूर्ण दाखवते की मी काय काय आणून दिलं आहे. अगोदरचं तर सगळं बडबडीतच गेलं आहे. तर इथं ना चाकवतची भाजी आणलेली आहे. चाकवतची भाजी ह्याला लागते भोगीसाठी स्पेशल. तर ही भरपूर महाग होती, अहो म्हटले 60 रुपयाला एक जुडी होती, तर त्यांनी ही अर्धीच जुडी आणली आणि अर्धी जुडीसुद्धा भरपूर मोठी आहे, तर 30 रुपयाची त्यांनी ते आणली होती. मला फक्त त्याचाच भाव सांगितला, बाकी नाही त्यांनी कशाचा भाव सांगितला. त्यानंतर आता इथं मेथीची भाजी पण आणली आहे आणि सगळ्या भाज्या थोड्या थोड्या पावशेर पावशेर आणल्या तरी पण त्या भरपूर होतात ना. त्यानंतर हे बिबव्याचे फुलं पण आणलेत, ते ना वौशामध्ये टाकतात आणि भाजीमध्ये पण टाकतात एखाद दोन. त्यानंतर इथं ना काकड्या वगैरे पण आणलेल्या आहेत, कारण काकड्या आम्हाला खूप लागतात डाएटसाठी म्हणून. आणि म्हणजे आम्ही खूप खातो सॅलड, त्याच्यामुळे काकडी लागते. आणि त्यानंतर इथं ना मी लाल सुपारी पण सांगितली होती, कारण मी परवा दिवशी गेले होते ना मार्केटमध्ये नगरला, तर तेव्हा माझ्या लक्षातच नाही हळदी कुंकवासाठी लागतील लाल सुपारी म्हणून. मग मी त्या सुपाऱ्या पण सांगितलं होतं बाजारातून. त्यानंतर इथं कोथिंबीर पण आणलेली, भरपूर मोठी जुडी होती कोथिंबीरची. आणि त्यानंतर अद्रक पण आणलेलं आहे, अद्रक पण चांगले क्वालिटीचं होतं, सगळं चांगलंच होतं. त्यानंतर मग इथं कांद्याची पात पण सांगितली होती मी, कारण सीझन लागल्यापासून एकदाच कांद्याची पात आणली होती म्हणून. त्यानंतर डहाळा पण आणला आहे हरभऱ्याचा, हिरव्या हरभऱ्याचा. आणि त्यानंतर मग ज्वारीचे कणसं, गव्हाच्या ओंब्या, हे सगळं मला ओवसा बनवावं लागतो ना संक्रांतीचा, त्यासाठी लागेल म्हणून आणायला सांगितलं होतं. त्यानंतर बोरं आणलेले आहेत, हे 1 किलो बोरं आहेत, तर मग ओवशात पण टाकायला होतील आणि पिल्लूचं बोरनान करायचं आहे ना तेव्हा पण लागतील. त्यानंतर ऊस पण लागेल वौशात टाकायला. आता हे ऊस कसा कापायचा ते पण एक मोठं टास्कच आहे दरवर्षी, तेवढं मला खूप हार्ड जातं ते ऊस कापायला, कारण घरात असं काही मोठं नाही आहे कापण्यासारखं. त्यानंतर मग गाजर पण आणलेले, तर गाजर पण सॅलडसाठी लागतील आणि भोगीसाठी पण लागतं भाजीत वगैरे टाकायला, म्हणून मग ते. आणि इथं ना हिरवी मिरची पण आणलेली आहे. आणि त्यानंतर शेंगड्या, ज्याला नगर भागात डिंगऱ्या म्हणतात, आणि त्यानंतर वालाच्या शेंगा, वाटाण्याच्या शेंगा, त्यानंतर वांगी पण लागतात भोगीला, तर वांगे आणि लसूण पण मोठा मोठा आणला होता, बराच मोठा मोठ्या आकाराचा होता तो, तर पावशेरच आणला होता वाटतं त्यांनी. तो जातो बरोबर आठवड्याच्या पण जास्त जातो. त्यानंतर इथं फ्लावर एवढं सारं आणलं होतं आहोंनी. आणि आता ना मग मी ह्याला इथून पुढं निवडायला बसणार होते, निवडायला बसले म्हणजे तर खूप जास्त वेळ लागला मला. रात्रीचे 11:30 वाजले होते, म्हणजे मी जरा उशिराच बसले होते, 5 एक वाजले असतील मी निवडायला बसले तेव्हा. पण अधूनमधून उठत होते, पिल्लूचं वगैरे असतंच ना, आता लेकरं असल्यावर उठ बस होतेच. अधूनमधून उठले, कंटिन्यू काही बसले नव्हते, नाहीतर मग कंबरच राहिली नसते कंटिन्यू बसले असते तर. कारण सीझरमुळे ना, माझं सीझर झालेलं आहे आणि 3-4 मिसकॅरेजेस पण झालेले, त्यामुळे मला कमरेचा खूप त्रास आहे. त्रास म्हणजे असं जास्त वेळ बसले ना तर मला त्रास होतो कमरेच्या हाडाला, तर त्यामुळे मग मी कंटिन्यू नाही बसत, पण उठत बसत उठत बसत केल्या मी सगळं भाज्या वगैरे साफ. तर ह्याच्यासाठी ना खरंच घरात एक मोठं माणूस असावं, म्हणजे मोठं माणूस म्हणजे सासू नाही तर सासरे वगैरे असावेत एक ॲटलिस्ट. सासरे असतील तर लेकरं वगैरे सांभाळतात किंवा त्यांना बाहेर घेऊन जाणं वगैरे, किंवा सासू असेल तर अशा कामांमध्ये खूप मदत होते. तर मला दोन्ही नाही आहे, त्याचं खूप दुःख आहे मला, खरंच त्यांची खूप गरज होते अशा वेळेला, म्हणजे कायमच गरजच असते. तर इथं ना मी सगळ्या आता भाज्या वगैरे निवडून ठेवल्याचं, मेथीची भाजी, त्यानंतर चाकवतची भाजी, त्यानंतर इथं कोथिंबीर पण निवडली, भरपूर होती कोथिंबीरची, मोठी जुडी होती ना तर भरपूर कोथिंबीर होती. त्यानंतर मग कांद्याची पातसुद्धा मी चिरून वगैरे ठेवलेली लगेच, आणि कारण मग वेळेला लगेचच करता येतं. त्यानंतर वांगे आहेत ह्यामध्ये. आणि त्यानंतर मग आता इथं सगळ्या शेंगांचं आता तिथं वटाणे सोलून ठेवलेले आहेत. आता हे सगळं उद्या लागणार आहे म्हणून छोट्या छोट्या पिशव्यांमध्येच ठेवलं आहे, पण एवढं पण नाही टाकणार मी, थोडं थोडंच टाकणार आहे, कारण मला पण उपवास आहे सोमवारचा, मला काही सोडायचा नाही. मला फक्त आहोंपुरतीच भाजी करायची आणि दुसऱ्या दिवशी मी खाईन, कारण त्याच्यावरतीच संक्रांतीचा उपवास सोडावा लागतो. त्यानंतर वालाच्या शेंगा निवडून ठेवल्या, डिंगऱ्या निवडून ठेवल्या, हिरवी मिरची ठेवलेली आहे आणि कोथिंबीरच्या काड्यासुद्धा एका डब्यात ठेवल्यात. आणि हे वौशाचं हरभरा, हे सॉरी ज्वारीचा हुरडा आणि ते गव्हाच्या ओंब्या, त्यानंतर काकडी, फ्लावर, गाजर हे पण सगळं ठेवलेलं आहे. त्यानंतर मग हा डबा पण मी पूर्ण भरून ठेवला. त्यामध्ये मला हा डेलीला लागतो, म्हणजे एक डबा घेतला ना तर सगळं कामच होऊन जातं. तर यामध्ये लसूण सोलून ठेवला आहे, अद्रक ठेवलं आहे, कोथिंबीर निवडून ठेवलेली, कोथिंबीरच्या काड्या मसाल्याच्या वाटणात वगैरे लागतात, हिरवी मिरची आणि कढीपत्ता आणि लाल मिरच्या पण ठेवलेल्या आहेत मी साईडला, तर लागतात फोडणीसाठी ह्या. तर मग हे पण सगळं ठेवले. हा डबा एक काढला ना वरती तर सगळं कामच होऊन जातं, म्हणून मग हा डबा ठेवलेला आहे मी, त्यामध्ये सगळं भरून ठेवत असते. तर या ठिकाणी आता सगळ्या भाज्या पण निवडून झालेल्या आहेत माझ्या. तर भरपूर उशीर झाला होता मला हे सगळं आवरायला, पण आठवड्यातून एकच दिवस असतं हे आणि मग मला आठवडाभर टेन्शन नसतं भाज्या निवडायचं वगैरे. पण ह्या वेळेला थोड्या जास्त होत्या ना, कारण भोगीसाठी भाज्या जास्त लागतात, तुम्हाला तर माहीतच आहे. म्हणून मग ह्या सगळ्या भाज्या निवडून वगैरे ठेवायला मला आज जरा जास्त वेळ लागला, नाही तर एरवी एवढा वेळ लागत नाही. तर आणि मी एरवी ना कडधान्य वगैरे पण ठेवत असते, पण आज काही ठेवले नाही मी कडधान्य, कारण मग 2-3 दिवस तर ह्याच्यातच जातील, कारण भोगीचंच 2 दिवस खातात, संक्रांतीच्या दिवशी पण खातात आणि भोगीच्या दिवशी पण. त्यानंतर मग नंतर संक्रांतीचा पण एक स्वयंपाक राहील, मग 2-3 दिवस जातील. मग बघू म्हटले 1-2 दिवसानंतर कडधान्य भिजवू, तर म्हणून मग मी कडधान्य काही भिजवले नाही. आणि ऐन वेळेला सोयाबीन पनीर वगैरे करता येतं, किंवा काळे चणे आहेत थोडेसे भिजवलेले, त्यामुळे मग ह्या वेळेला मोड नव्हते आणले मी. तर असंच होतं माझं आजचं भोगीची तयारी, Ranmeva. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना माझ्याकडून भोगीच्या हार्दिक शुभेच्छा.